आदित्य हॉस्पिटल सांगली रजिस्टर बांधकाम कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत संपर्क एक्याण्णव बेचाळीस अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद बहात्तर अठ्ठेचाळीस सत्त्याण्णव बावीस अठ्ठ्याऐंशी सत्याहत्तर चव्वेचाळीस सा शून्य नऊ सहासष्ट शहाण्णव झिरो दोनशे तेहत्तीस तेवीस शून्य पाच सहाशे शहाऐंशी आदित्य हॉस्पिटल विश्रामबाग सांगली आदित्य हॉस्पिटल सांगली ई एस आय आय एस ई एस आय सी राज्य विमा कामगार योजना अंतर्गत सर्व रजिस्टर कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत संपर्क एक्क्याण्णव बेचाळीस अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद बहात्तर अठ्ठेचाळीस सत्त्याण्णव बावीस अठ्ठ्याऐंशी सत्याहत्तर चव्वेचाळीस शून्य नऊ सहासष्ट शहाण्णव झिरो दोनशे तेहत्तीस तेवीस शून्य पाच सहाशे शहाऐंशी आदित्य हॉस्पिटल विश्रामबाग सांगली काल मिरजेचे आमदार सुरेश भाऊ खाडे यांनी सांगली येथील एका कार्यक्रमात आमदार माननीय हो। सुरेश भाऊ खाडे यांनी मी मिनी पाकिस्तानमधून चार वेळा निवडून आलो आहे असे वादग्रस्त वक्तव्य करून मिरजेतील नागरिकांची मने दुखावली आहेत त्या संदर्भात आज महाराणा प्रताप चौक मिरज येथे आज त्यांचा जाहीर निषेध व्यक्त केला यावेळी जमीर संधी युथ फाउंडेशन महाराष्ट्र राज्याचे संस्थापक अध्यक्ष जमीर सणदी यांच्या उपस्थितीत रमजान मुलाने शांतीनाथ पाटील सचिन शिरडोने इम्रान आलासे सर मुलानी नजीर मुजावर कैफ पटेल सद्दाम खान मुजफ्फर बीजापुरे अरबाज कुर्णे नदीम शेख जाफर मुल्ला अयाज मुजावर दस्तगीर मुजावर जमीन संधी युथ फाउंडेशनचे सर्व सदस्य यावेळी उपस्थित होते काल आपले विद्यमान आमदार सुरेश भाऊ खाडे यांनी काल जे मिनी पाकिस्तानमधून मी चार वेळा टर्म मिनी पाकिस्तानमधून मी चार वेळा निवडून आलो आहे असं जे बे बेतल वक्तव्य करून जे मिरजकरांची जे मन दुखावले आहेत त्यासाठी प्रथमता त्यांचा जाहीर निषेध करतो मी मिरजेमध्ये विकासाची कामं न करता रस्त्याची कामं कित्येक वर्ष हे आहेत चार वर्षाचा एकही विकास काय आपल्या मिरजेचा झालेला नाही आहे आणि असली वक्तव्य करून मिरजेचं त्यांची लास्ट टर्म असून ही आमदारांची म्हणून त्यांनी असलं वक्तव्य करून मिरजेचं वातावरण दडूळ करत आहेत आणि यांना हिंदू मुस्लिम अशी काहीतर भांडणं अशी वक्तव्य करून यांना आपल्या मिरजेचं वातावरण बदलायचं बदलायचा प्रयत्न करत आहेत आपण ज्या मागच्या वेळेला जी दंगल झाली आहे त्या दंगलमधून अजूनपर्यंत त्या गोष्टीतून बाहेर आलो नाही तर अशा परत आमदारांनीच जर ह्या गोष्टी बोलत असतील तर हे योग्य नाही आहे त्यासाठी आम्ही आमच्या जमीर संधी फाउंडेशनच्या तर्फे आम्ही आमदार सुरेशभाऊ खाडे यांचा जाहीर निषेध करतो